वयाच्या केवळ 9व्या वर्षी रोलर स्केटिंग या खेळात विहान याने आंतरराष्ट्रीय स्तरावर यशोशिखर गाठून महाराष्ट्रासोबतच देशात सुद्धा नाव लौकिक केले आहे. 2024 मध्ये बेल्जियम येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेत भाग घेण्याकरिता 8 जुलैला न्यू दिल्ली येथून रवाना होणार आहे.
अमरावती शहरात राहणाऱ्या विहान विशाल भारंबे या विद्यार्थीने रोलर स्केटिंग स्पर्धेत आता उंच भरारी घेतली आहे. जिल्हा नेहरू स्टेडियम येथे सराव सुरू केला. नंतर प्रत्येक स्केटिंग स्पर्धेत मागे वळून न बघता अनेक पदांची माळ आपल्याकडे खेचून आणण्यात तो यशस्वी झाला. विहान याला लहानपणापासून स्केटिंगची प्रचंड आवड होती. हा 2021 पासून रोलर स्केटिंगचा नियमित सराव करीत आहे. तसेच याने अमरावती जिल्हा स्पर्धा, अमरावती विभागीय स्पर्धा, राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सुवर्ण पदक, रजत पदक, कांस्य पदक प्राप्त केलेली आहे. सततच्या यशामुळे उत्साह वाढत गेला. घरच्यांचा पाठिंबा, नियमित सराव व त्याचे गुरु अनुज परतानी, मयूर चौधरी, अमर खंडारे यांच्या मार्गदर्शनामुळे प्रोत्साहित होऊन सातत्याने यश प्राप्त करत आहे. 2024 जुलैमध्ये बेल्जियममध्ये येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेत भाग घेण्याकरिता दिनांक 8 जुलै 2024 रोजी न्यू दिल्ली येथून रवाना होणार आहे. विहान याला सदर स्पर्धेत यश मिळवण्याकरिता केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे, आमदार एकनाथजी खडसे, आमदार सुलभा खोडके, महाराष्ट्र लेवा पाटीदार संघाचे अध्यक्ष अरुण बोरोले, सचिव दिलीपभाऊ नाफडे तसेच भ्रातृ मंडळ अमरावतीचे अध्यक्ष व आजोबा सुरेश भारंबे यांनी शुभेच्छा दिल्या. वयाच्या केवळ 9व्या वर्षी रोलर स्केटिंग या खेळात चिरंजीव विहान याने आंतरराष्ट्रीय स्तरावर यशोशिखर गाठून महाराष्ट्रासोबतच देशाचं सुद्धा नावलौकिक करावी अशी आशा व शुभेच्छा स्केटिंग चाहत्यांनी चिरंजीव विहान याला दिली.
विहानाला स्पर्धेत यश मिळण्याकरिता केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आमदार सुलभाताई खोडके, दिलीप नाफडे तसेच भातृ मंडळ अमरावतीचे अध्यक्ष आजोबा सुरेश भांबरे यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. आता वळूया पुढील बातमीकडे.